सर्व लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी, मकर संक्रांतीला मिळणार ह्या वस्तू कोणत्या वस्तू आहेत ते पहा व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती. तर लाडक्या बहिणींना सर्वात पहिले मकर संक्रांतीला मिळणार साडी, आणि कारण की साडी का मिळणार आहे ते पण तुम्हाला सांगू इच्छितो. जसं की तुम्हाला माहिती आहे का, लाडक्या बहिणींना दिवाळीला काही महिलांना गिफ्ट मिळाले होते, तसं आता महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये तब्बल आठशे रुपये हे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहेत. कारण की मुख्यमंत्री आपले देवेंद्रजी फडणवीस यांनी लवकरात लवकर हे Update काढलेलं आहे. कारण की लाडक्या बहिणीसाठी ही योजना मोठा निर्णय ठरणार आहे मकर संक्रांतीमुळे. कारण की आता लाडक्या बहिणींची पडताळणी होणार आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे पडणार. खूप काही अपडेट्स आता येणार आहेत, ते अपडेट्स पाहण्यासाठी Special update live चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कारण की लाडक्या बहिणींसाठी हे महत्त्वाचं आहे, कारण काही डॉक्युमेंट त्यांच्यापाशी नसतील किंवा आधार कार्ड पण त्यांचं Update नसेल तर त्यांनी लवकरात लवकर आधार कार्ड पण Update करून टाका. कारण की कारण शेतकरी लाडक्या बहिणींना आता माहिती आहे का, खूप काही अपडेट्स म्हणजे काही योजनाचा लाभ पण होतो, जसं की अन्नपूर्णा गॅस योजना, त्याच्यामार्फत तुम्हाला पैसे पण मिळणार आणि लाडक्या बहिणींना एक योजना नव्हे तर लाडक्या बहिणीसाठी खूप काही योजना आता सुरू होणार आहेत. त्या योजनेस माहिती पाहण्यासाठी या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नेक्स्ट पार्टी. जय हिंद, वंदे मातरम.